नमस्कार, मी ज्ञानेश्वर बंडगर आणि माझ्या हातात आत्ता मी स्वतः लिहिलेलं होय होय वारकरी हे पुस्तक आहे. या पुस्तकाविषयी मला वाचकांशी संवाद साधायचा आहे. हे पुस्तक वारकरी संप्रदायाच्या सामाजिक आणि सांस्कृतिक योगदानाविषयी मांडणी करणारं पुस्तक आहे. जवळपास चारशे पानांचं हे पुस्तक आहे. याच्यामध्ये व्यक्तिनाम सूची आहे, संदर्भ सूची आहे, संतनाम सूची आहे आणि परिशिष्ट आहेत, ज्याच्यामध्ये या पुस्तकात झालेल्या मांडणीसाठीचे सगळे संदर्भ दिलेले आहेत. यात एकूण दहा प्रकरण आहेत. त्यातलं पहिलं प्रकरण हे वेदाधिकाराचं आहे. वेदाधिकार म्हणजे वेदाचे जे विषम अधिकार होते, फक्त उच्चवर्णीय पुरुषांना वेदाचा अधिकार होता, स्त्री शूद्रांना तो नव्हता. त्याच्याविषयी संतांनी काय भूमिका घेतलेली आहे आणि त्याचे नंतरच्या काळातल्या वारकऱ्यांनी त्याला कसा प्रतिसाद दिलेला आहे याविषयीची मांडणी वेदाधिकार नावाच्या प्रकरणात केलेली आहे. त्यानंतर आंतरजातीय सहभोजन नावाचं दुसरं प्रकरण आहे, ज्याच्यामध्ये वारकरी संतांनी आंतरजातीय सहभोजन कसं केलं, जातीप्रथेच्या विरोधामध्ये त्यांनी कसं बंड केलं याची मांडणी आंतरजातीय सहभोजनाच्या प्रकरणामध्ये. तिसरं जे प्रकरण आहे ते अस्पृश्यता निवारण आणि वारकरी संप्रदाय. वारकरी संप्रदायातलं दलितांचं स्थान, अस्पृश्यता निवारणासाठी संतांनी केलेलं कार्य आणि त्याला नंतरच्या काळातल्या वारकऱ्यांनी दिलेला अनुकूल प्रतिकूल प्रतिसाद अशी मांडणी तिसऱ्या प्रकरणामध्ये. चौथं प्रकरण आहे ब्राह्मण वर्चस्वाला विरोध. याच्यामध्ये वारकरी संतांनी ब्राह्मण वर्चस्वाला कसा विरोध केला आणि नंतरच्या काळात सत्यशोधक समाज आणि वारकरी संप्रदाय याच्यामध्ये काय दळणवळण होत होतं याची एक विस्ताराने चर्चा तपशीलवार ससंदर्भ चौथ्या प्रकरणामध्ये केलेली आहे. पाचवं प्रकरण स्त्री जन्म म्हणून न व्हावे उदास असं आहे. स्त्री पुरुष समतेसाठी वारकरी संतांनी केलेलं कार्य असं त्या प्रकरणाचं सगळं स्वरूप आणि मांडणी आहे. सहावं जे प्रकरण आहे ते सहभावाचा दुवा. वारकरी संप्रदायातला मुस्लिम, ख्रिश्चन आणि इतर धर्मियांचा सहभाग असेल, त्यांच्या भूमिका असतील, त्याला वारकरी संप्रदायाने दिलेला प्रतिसाद असेल. त्याच्यानंतर वारकरी आणि महानुभाव, वारकरी आणि लिंगायत असे इतर पंथांशी वारकरी संप्रदायाचं काय नातं होतं याची मांडणी केलेली आहे. वारकरी संप्रदायाशी मतभिन्नता असलेले सनातनी म्हणवले जाणारे किंवा सनातनी विचारसरणी असलेले जे रामदासी संप्रदाय आणि दत्त संप्रदाय त्याचा आणि वारकरी संप्रदाय याच्यामध्ये असलेलं वैचारिक अंतर याची मांडणी या सहभावाचा दुवा नावाच्या प्रकरणामध्ये केलेली आहे. सातवं जे प्रकरण आहे ते वेद केले फोल म्हणजे संतांनी केलेली वेदाची चिकित्सा असं हे सातवं प्रकरण आहे, ज्याच्यामध्ये संतांनी वेदांची कोणकोणत्या पातळीवर चिकित्सा केली त्याची सगळी मांडणी याच्यामध्ये आलेली आहे. आठवं जे प्रकरण आहे ते कर्मकांडाच्या चिकित्सेवर आधारलेलं आहे. श्राद्ध, तर्पण, लग्न, मुंज, अंत्यसंस्कार असे जे वेगवेगळे नैमित्तिक कर्मकांड आहेत किंवा यज्ञयागासारखे जे कर्मकांड आहेत त्या कर्मकांडाची संतांनी कशी चिकित्सा केली आणि त्यातला मानवी मूल्याला पूरक असलेला भाग कसा स्वीकारला याची विस्ताराने मांडणी आठव्या प्रकरणामध्ये केलेली आहे. नवव्या प्रकरणामध्ये धर्मपीठाचा सामना, संतांना कोणकोणत्या धर्मपीठाच्या समोर जावं लागलं, त्याचे काय काय खटले झाले, त्यांच्यावर आरोप कोणते होते, त्याचे निकाल काय लागले, त्या काळातली परिस्थिती काय होती, असं हे नववं प्रकरण धर्मपीठाचा सामना आहे. दहावं प्रकरण हे शंकराचार्यांच्या तत्त्वज्ञानाची चिकित्सा आहे, ज्याच्यामध्ये शंकराचार्यांचं तत्त्वज्ञान आणि वारकरी संतांचं तत्त्वज्ञान याच्यामध्ये असलेला आध्यात्मिक आणि सामाजिक भेद त्याच्यामध्ये उलगडून दाखवलेला आहे. तर असे हे एकूण दहा प्रकरणांचं पुस्तक आहे. आपल्यापैकी प्रत्येकाने ते संग्रही ठेवावं, वाचावं आणि वाचल्यानंतर मला प्रतिक्रिया कळवाव्यात या अपेक्षेसह धन्यवाद.